दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मराठा विद्या प्रसारक समाज जनता विद्यालय व ज्युनियर कॉलेज सातपूर येथे 76वा भारतीय प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय प्रजासत्ताकाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त शाळेचे प्राचार्य प्रमोद कांगुणे यांनी प्रास्ताविकातून प्रजासत्ताकाचे महत्त्व सांगितले आणि उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. माध्यमिक स्कूल कमिटी अध्यक्ष शिवाजीराव मटाले यांच्या हस्ते भारतीय ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. तर अभिनव बालविकास मंदिर स्कूल कमिटी अध्यक्ष दामोदरजी निगळ यांच्या हस्ते स्काउट गाईड ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय सावंत यांनी केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला बेटी बचाव बेटी पढाओ या जनजागृती करणाऱ्या प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले. तसेच स्वाक्षरी मोहीम देखील राबवण्यात आली. नंतर NCC officer Bhaskar bore आणि भारती निकम यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयातील विद्यार्थ्यांनी आर्मी आणि नेव्हल विभागातून उत्कृष्ट संचलन सादर केले. देवयानी खलाने माझे संविधान माझा अभिमान याद्वारे तिने संविधानाचे महत्त्व सांगितले.
नमस्कार, मी जनता विद्यालय सातपूर येथील NCC cadet आहे. मी सर्वात प्रथम माझ्या शाळेचे आणि माझ्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री कांगुने सर, उपमुख्याध्यापिका घंगाळे मॅडम आणि पर्यवेक्षक शिंदे सर यांचे खूप खूप आभार मानते, कारण यांच्यामुळेच आम्हाला ही जी संधी आहे NCCची ही उपलब्ध झाली आहे. तसेच आम्हाला मार्गदर्शन करणारे किंवा NCC ज्यांच्यामुळे आहे किंवा आम्ही NCCमध्ये आहेत, तसेच ते निलकम टीचर आणि भोर सर यांचेही मी आभार मानते. आणि मला असं वाटतं की NCCमुळे माझ्या जीवनात खूप बदल झालेले आहेत, जसं की लवकर उठणं, एक्सरसाइज करणं किंवा मग सकाळी परेडला येणं, हे असे वेगवेगळे बदल माझ्या आयुष्यात NCCमुळे झालेले आहेत. आणि मला असं वाटतं की NCC हे खूप उत्तम असं कार्य आहे की ज्यामुळे शिस्तही लागते. मुलांना लहानपणापासूनच शिस्त, वळण किंवा शिस्त हे काय असते आणि तिचा उपयोग काय होतो हे NCCतून समजतं. आणि मला आज खरंच गर्व आहे की मी NCC cadet म्हणून येथे जनता विद्यालय सातपूर येथे शिकते. आणि thank you.
नमस्कार, माझे नाव राजश्री शरद गुलजार. मी या जनता विद्यालय सातपूर या शाळेत शिकत आहे आणि या शाळेचे NCC स्टुडंटही आहे, कॅडेट आहे. त्यानंतर या शाळेने मला NCCचे नेतृत्व करण्याची संधी दिली, त्याबद्दल या शाळेचेही आभार. तसेच प्राचार्य, पर्यवेक्षक, ज्येष्ठ शिक्षक त्यांचेही आभार. आम्हाला मार्गदर्शन करणारे भोर सर, निकम टीचर त्यांचेही आभार. सातपूर गावात ही एकमेव अशी शाळा आहे की ज्या शाळेत NCC ही आहे. जर तुम्ही या गावात राहत असाल तर आवर्जून या शाळेत ॲडमिशन घ्या, कारण की NCC ही खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की त्या NCCमुळे आपल्याला आपल्या देशाबद्दलचे प्रेम जागृत होते.
जनता विद्यालय ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक मी श्री कांगुने सर. आमच्या विद्यालयामध्ये वर्षभर विविध प्रकारचे उपक्रम राबवले जातात. विद्यार्थ्यांना विविध प्रकारच्या संधी शाळेमध्ये उपलब्ध करून दिल्या जातात. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आमच्या शालेय संपूर्ण शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी सर्व हे नेहमी प्रयत्नशील असतात. विद्यालयामध्ये NCC, scout guide यासारखे पथक असून NCCचे दोन विभाग आहेत, त्यामध्ये आर्मी आणि नेव्हल हे दोन पथकं या ठिकाणी कार्यरत आहेत. पथकाचे भोरसर, त्यानंतर निकम मॅडम हेही त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात आणि वर्षभर या विद्यालयामध्ये विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम असेल किंवा विविध स्पर्धांमध्ये सहभागी होणं असेल, या सर्व स्पर्धांच्यामध्ये विद्यालय नेहमी अग्रेसर असतं. आणि म्हणून असं आव्हानही या ठिकाणी करतो की या निमित्ताने की विद्यालयामध्ये पालकांनी आपल्या या सातपूर विद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा, असं आव्हान या निमित्ताने करतो. आणि निश्चितच आपल्या विद्यार्थ्यांच्या किंवा पाल्यांच्या विकासासाठी आम्ही सर्व प्रयत्न करतो. धन्यवाद.
नमस्कार. आज संपूर्ण भारतभर प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहाने साजरा होत असताना जनता विद्यालय सातपूरच्या प्रांगणामध्ये देखील अत्यंत खेळीमेळीच्या आणि उत्साहाच्या वातावरणात आज प्रजासत्ताक दिन साजरा होतोय. यंदाच्या प्रजासत्ताक दिनाचं वैशिष्ट्य म्हणजे हा अमृत महोत्सवही प्रजासत्ताक दिन असल्यामुळे सगळ्या नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी, पालकांनी याच्यात अत्यंत उत्साहाने सहभाग घेतलेला आहे. जनता विद्यालयाच्या प्रांगणामध्ये प्राथमिक विभाग, माध्यमिक विभाग, उच्च माध्यमिक विभाग, महाविद्यालयीन विभाग अशा विविध विभागांमधून हा प्रजासत्ताक दिन साजरा झाला. यामध्ये या विद्यालयातील आर्मीचं पथक आणि नेव्ही पथक या दोन्ही पथकांनी श्रीमती निकम मॅडम आणि भोर सर यांच्या लिडरशिपखाली हे संचलन आजच्या या दृष्टीने अत्यंत उपयुक्त असं केलेलं आहे. मी आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने सर्व जनता विद्यालय परिवारातील बंधू भगिनींना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाळेतील विद्यार्थ्यांनी समूहगीत, संविधान गौरवगीत आणि राज्यगीत सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. क्रीडा शिक्षक संजय सावंत आणि भालचंद्र ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने योग नृत्य देखील सादर करण्यात आले. सर्व कार्यक्रम विद्यालयातील शिक्षक शिक्षिकांच्या मार्गदर्शनाखाली सादर करण्यात आले.
विद्यालयाचे कला शिक्षक राजेंद्र दिघे आणि ज्योत्स्ना पाटील यांनी माझे संविधान या विषयावर आकर्षक स्टेज सजावट केली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व विद्यार्थ्यांनी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. प्राचार्य प्रमोद कांगुने, उपप्राचार्य रंजना घंगाळे तसेच विविध पाहुण्यांची उपस्थिती या कार्यक्रमाला विशेष ठरली. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.